जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने आपल्या विविध मागण्यासाठी जिल्हा परिषदेसमोर आज धरणे आंदोलन सुरू केले आहे. सदर आंदोलन आज शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी दुपारी 1 वाजल्यापासून चालू केले आहे. यामध्ये मोठ्या संख्येने शिक्षक बांधवांची उपस्थिती होती. जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षकांना नवीन नियमानुसार त्यांना बढतीपासून रोखले जात आहे. यासह आपल्या विविध मागण्या घेऊन आज जिल्हा परिषदेसमोर जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने धरणे आंदोलन सुरू केले आहे.
आज जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षक संघ बीड जिल्हा शाखेच्या वतीने धरणे आंदोलन हा कार्यक्रम आयोजित केला आहे. हा करण्यामागं उद्देश एकच आहे की आमच्यावर, माध्यमिक शिक्षकांवर राज्य शासनाने एक 28/12/2022ला एक अधिसूचना काढून माध्यमिक शिक्षकांना वर्ग 2 या पदापासून, प्रमोशन पदापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. तसेच माध्यमिक शिक्षकांना वर वेगवेगळ्या त्यांच्या मागण्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. सर्वात ही प्रामुख्याने आमची ही मागणी आहे. तसेच माध्यमिक शिक्षकांना 10-20-30 ही आश्वासित प्रगती योजना लागू करावी यासाठी सुद्धा हे धरणे आंदोलन आहे. माध्यमिक शिक्षकांचे जे शिक्षण विस्तार अधिकारी प्रमोशन, तसंच माध्यमिक शिक्षकांच्या बदल्या, माध्यमिक शिक्षकांच्या निवड श्रेणीचे प्रलंबित प्रश्न, इतर विविध प्रश्नांच्या संदर्भात आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत.
आणि आज थोड्या वेळानंतर कदाचित आमच्या आंदोलनाची दखल घेतली जाईल अशी अपेक्षा आहे. तर जे राज्य शाखेच्या वतीने आणि सर्व शिक्षक आणि सर्व शिक्षकांच्या संघटनांच्या वतीने मी हे सांगू इच्छितो की हे अहिंसात्मक आंदोलन आणि शांततेच्या मार्गाने लोकशाही पद्धतीने चालू राहणार आहे. आणि महाराष्ट्र शिक्षक संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष आहे आणि बिनशर्त पाठिंबा या ठिकाणी माझ्या संघटनेच्या वतीने मी या आंदोलनाला दिलेला आहे आणि त्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे.
खरं तर महाराष्ट्र शासनानं हा जो माध्यमिक शिक्षकावर अन्याय करणारा GR काढला, अनेक वेळेस निवेदन देऊन देखील त्याच्यामध्ये बदल होत नाही, म्हणून सध्या तरी आम्ही अहिंसक मार्गाने हे आंदोलन पुढं चालवतोय. परंतु भविष्यामध्ये जर हा प्रश्न सुटला नाही, माध्यमिक शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत, ते जर सुटले नाहीत तर भविष्यामध्ये संघटनेला वेगळी भूमिका देखील राज्यस्तरावर घ्यावी लागेल. यासाठी राज्यस्तरावरचे पदाधिकारी देखील संपर्कात आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेमध्ये हे आंदोलन आज अहिंसक पद्धतीनं आम्ही करत आहोत.